नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे जिल्ह्यात प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण विभागाला भ्रष्टाचाराचा अड्डा बनवू पाहणाऱ्या महिला शिक्षणाधिकारी किरण कुवर आणि त्यांची पाठराखण करणारे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांनी विशेष शिक्षकांच्या समायोजन प्रक्रियेत आपल्या अकलेचे चांगलेच तारे तोडले आहेत. विशेष बाब म्हणजे गेल्या 4 महिन्यापासून बोगस विशेष शिक्षकांच्या समायोजनाला आम्ही हरकत घेत होतो. सर्व कागदोपत्री पुरावे दिले होते. मात्र असे असताना 420 सारख्या गंभीर गुन्हा दाखल असलेल्या व्हाईट कॉलर गुन्हेगाराला देखील जिल्हा परिषदेच्या शाळेत कायम नियुक्ती दिली आहे. खरे तर ही शोकांतिका व्यक्त करण्याची बाब आहे. मात्र प्रत्यक्षात आठवडाभरापासून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी व शिक्षणाधिकारी प्राथमिक हे हारतुरे स्वीकारत आहे. ज्यांनी शासनाला गंडवले त्यांचे तोंड सुजवायला हवे, त्यांचे पेढे भरवत तोंड गोड करण्यात येत आहेत. मात्र आम्ही थांबलेलो नाही. आम्ही यापूर्वीच माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली आहे. सोमवारी त्या याचिकेवर कामकाज झाले आहे. त्या 3 लाख रुपये सुरक्षा अनामत भरण्याचे आदेश कोर्टाने मला दिले आहेत. मुदतीत ती रक्कम भरणा करणार आहे. त्यामुळे भ्रष्टाचाराची पाठराखण करणारे शिक्षणाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि बोगस विशेष शिक्षकांना राम द्यावाच लागणार आहे, असा सज्जाड इशारा RPI Athawale Maratha आघाडीचे नेते डॉक्टर पंकज साळुंखे यांनी दिला आहे.
दिवाळी उत्सवाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्यातील तमाम शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना तसेच सर्व जनतेला Republican Party of India Athawale Maratha व्यापारी आघाडीच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज येथे आपण सगळे पत्रकार बंधू येथे जे आपण जमलेलो आहोत, तर आजचा विषय जो होता हा तुमच्यासमोर सगळा झालेलाच आहे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या समक्ष. तर तिथे तुम्ही बघितलं की ती किरण कुवर जी आहे, एवढी महाभ्रष्टाचारी, उकपटांग बाई, उकपटांग महिला, भ्रष्टाचारी तर आहेच, पण की गर्विष्ठ बाई मी आजपर्यंत कधी बघितलं नव्हतं. तिचा आज प्रत्यय तुम्ही सगळ्यांनी मिळून बघितला. आज सगळं पूर्ण प्रशासन त्या ठिकाणी आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना ते सांगते, साहेब मी पंकज साळुंखेंच्या समोर येऊ इच्छित नाही आणि त्यांच्याशी मी बोलणार नाही. का बोलणार नाही बाई तुम्ही माझ्याशी? का प्रश्नांचे तुम्ही उत्तर देणार नाही? तुम्ही बांधील आहात प्रशासनाच्या. आज तुम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी यांचं ऐकलं नाही, त्यांना तुम्ही धुडकावून लावलं. ही किती वाईटपणाची गोष्ट झाली आज ही, अतिशय वाईटपणा. म्हणजे याचा अर्थ मुख्य कार्य अधिकारी यांचा वचक नाही प्रशासनावर. चला हरकत नाही, मुख्य विषयाला हात घालतो. आजचा हा जो प्रसंग घडला खूपच वाईट होता, परंतु हे खूप बरं झालं की हा सगळा प्रसंग तुमच्यासमोर घडला आहे.
तर बनावट विशेष शिक्षकांच्या समायोजनासंदर्भामध्ये या किरण कुंवरबाईने आजपर्यंत जे काही सगळी उलथापालथ केलेली आहे आणि समायोजनाची जी ऑर्डर काढलेली आहेत, तर मी माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केलेली आहे. मी मागच्या वेळेस देखील बोललेलो होतो. तर त्या याचिकेमध्ये मला आता येणाऱ्या 27 नोव्हेंबरपर्यंत पुढच्या महिन्याच्या मला माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाने वेळ दिलेला आहे आणि मला त्यात 3 लाख रुपये डिपॉझिट करायला मला सांगितलेले आहे. आता 3 लाख रुपये भरल्यानंतर मी तर काय गप्पा बसणार नाही. सबका हिसाब करूंगा, लेकिन हमारे अंदाज में होऊंगा. त्यावेळेस मी माननीय उच्च न्यायालयात किरण कुंवरसह काय ते नरवाडे, आपलं वानखेडे, काय ते नगराळे, हे सगळे जे जे शेपट्या घालून जे पुढे पुढे करत होते, फायली घेऊन घेऊन फिरत जे होते, ते यांच्या सगळ्यांचे हिशोब होईल. सगळ्यांचा करेक्ट कार्यक्रम मी करेल, सोडणार तर कोणालाच नाही. कारण की माझ्या गोरगरीब विशेष शिक्षकांवरती अन्याय होतो इतरत्र ज्यांचं समायोजन झालं नाही आहे. समायोजन होणार तर सगळ्यांचं होणार, अन्यथा होणार नाही, नाही, नाही. शिवाय किरण कुंवरबाई आज तर पक्की डोक्यात बसून गेलेली माझ्या महिला आघाडीच्या. किरण कुंवर महिला आघाडीच्या पक्क्या डोक्यात बसलेल्या आहेत. या महिला आघाडीच्या वतीनं आता तर तुमच्या दिवाळीच्या सुट्ट्या आहेत, पण तुम्ही या तिकडून, तुम्ही प्रशासनात तुम्ही खुर्चीवरती बसा. नाही, माझ्या महिला आघाडीच्या महिलांनी तुम्हाला चोप देऊन तुम्हाला जसा तुम्हाला चोप मिळाला होता जवाहर मोखाड्याला, त्याच्याहूनही पेक्षा भयंकर चोप तुम्हाला मिळेल. आणि त्या दरम्यान कुठला अनुचित प्रकार घडला, खुद्द मुख्य कार्यकारी अधिकारी, धुळे जिल्ह्याचे कलेक्टर, राज्याचे मुख्यमंत्री, दोघे उपमुख्यमंत्री हे जबाबदार राहतील.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.